बोगस दिव्यांग प्रमाणपत्रचा वापर करून मिळवली पदोन्नती. चिखलीच्या गट शिक्षण अधिकारी विरुद्ध कारवाई ना झाल्याने दुसऱ्या दिवशी उपोषण सुरूच. खरे दिव्यांगांना डावलून स्वतः खोटे व बनावट दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे आर्थिक व राजकीय पाठबळाचा वापर करून केंद्रप्रमुख, शिक्षण विस्तार अधिकारी व गट शिक्षण अधिकारी पदावर विराजमान होणे, तसेच सन 2024मध्ये पवित्र पोर्टलमार्फत शासनाकडून नवीन नियुक्त केलेल्या शिक्षण सेवकांना विहित मुदतीत नियुक्त ना करता लाखो रुपये घेऊन शिक्षण सेवकांना नियमबाह्य रुजू करून घेतल्याप्रकरणी रमेश रतन डुकरे पाटील, गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती चिखली यांची उच्चस्तरीय चौकशी करून संबंधित शिक्षण सेवकांच्या नियुक्त्या रद्द करून गट शिक्षण अधिकारी रमेश डुकरे पाटील यांना तात्काळ कायमस्वरूपी बडतर्फ करण्याची मागणी भारतीय मानव अधिकार संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी बुलढाणा व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्याकडे निवेदनाद्वारे केली होती. 30 एप्रिल रोजी आमरण उपोषण करण्यात आला होता. तेव्हा जिल्हा परिषदेचे शिक्षण अधिकारी प्राथमिक यांनी संबंधित गट शिक्षण अधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे लेखी आश्वासन दिले, परंतु कोणतीही ठोस कारवाई ना झाल्याने 20 मे पासून प्रशांत डोंगरदिवे यांनी बुलढाणा येथील टिळक नाट्य क्रीडा मंदिराच्या मैदानावर आमरण उपोषण सुरू केले असून आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. दुपारी 1 वाजेपर्यंत कोणताही अधिकारी उपोषण मंडपात पोहोचला नाही.
चिखली पंचायत समिती अंतर्गत येणारे गट शिक्षण अधिकारी RR Dukre Patil यांनी बोगस स्वतःचं बोगस अपंग प्रमाणपत्र घेऊन त्याच्यावर त्यांनी बढती मिळवली आहे. जसं शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख आणि आता गट शिक्षण अधिकारी असं हे पद त्यांनी मिळवलेलं आहे. आणि खरे जे अपंग आहेत, दिव्यांग लोक आहेत, त्यांच्यावर त्यांनी अन्याय केलेला आहे. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. तसेच हे व्यक्ती एका दिवशी शाळेवर हजर राहतात आणि त्याच दिवशी अपंग प्रमाणपत्र घेतात. म्हणजे हे एका दिवशी दोन ठिकाणी हजर कसं काय राहतात, या संदर्भात त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. तसेच 2024मध्ये जे पवित्र पोर्टल निघाले होते, त्या अंतर्गत ज्या जागा भरायच्या होत्या, त्या माननीय सीओ साहेबांनी दिलेल्या आदेशानुसार 15 दिवसाच्या आत त्या जागा भरायला पाहिजे होत्या, परंतु त्यांनी त्या भरल्या नाही आणि नंतर त्याच लोकांकडून जास्त जास्त पैसे घेऊन त्यांच्याकडून त्यांनी ते जागा भरलेल्या आहेत. त्यामुळे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, त्यांना तात्काळ बडतर्फ करण्यात यावं, त्यांच्याकडचा प्रभार काढण्यात यावा. परंतु आतापर्यंत या दोन वेळा उपोषणास बसलेला आहे, परंतु गट शिक्षणाधिकारी यांना जिल्हा शिक्षण अधिकारी प्राथमिक हे त्यांना पाठीशी घालत असल्याचं आम्हाला संशयित आहे. म्हणून त्यांनी आतापर्यंत कोणती कारवाई केलेली नाही आणि ते सांगत आहेत की बा आम्ही CO साहेबांकडे फाईल पुटअप केलेली आहे, परंतु माझ्या माहितीप्रमाणे फाईल कोणतीही दिलेली नाही आणि त्यांच्यावर तात्काळ कारवाई व्हावी ही अपेक्षा आहे. त्या मागणीसाठी मी दिनांक 21, 20 तारखेपासून आमरण उपोषणासाठी बसलेला आहे. ही मागणी तात्काळ पूर्ण करावी, अन्यथा जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही.